योगाचे महत्त्व खूप मोठे आहे. हे केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर एक संपूर्ण जीवनशैली आहे. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारते. योगाचे फायदे. शारीरिक फायदे: लवचिकता वाढते. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, ज्यामुळे स्नायू आणि सांधे अधिक सक्षम होतात. नियमित योगा केल्याने स्नायूंची ताकद वाढते आणि शरीराला अधिक सहनशील बनवते. योगा केल्याने कॅलरीज बर्न होतात आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. योगामुळे शरीराची मुद्रा सुधारते, ज्यामुळे शरीराची ठेवण चांगली राहते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, ज्यामुळे शरीर रोगांशी लढण्यासाठी सक्षम होते. योग तणाव आणि चिंता कमी करण्यासाठी एक उत्कृष्ट साधन आहे. योगामुळे एकाग्रता आणि मानसिक स्पष्टता वाढते. योग मनाला शांत आणि आरामदायक बनवते. योग भावनिक संतुलन राखण्यास मदत करते. योग आत्मजागरूकता वाढवते आणि स्वतःला अधिक चांगले समजून घेण्यासाठी मदत करते. योग आध्यात्मिक विकासासाठी एक मार्ग आहे. योग निरोगी आणि संतुलित जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. योगामुळे मानसिक शांती आणि आनंद मिळतो. योग आत्मसुधार आणि आत्मविकासामध्ये मदत करतो. योगाचे महत्त्व अनमोल आहे. नियमित योगा केल्याने शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जीवनात योगाचा समावेश करावा, असे योग दिवसानिमित्त वृंदा निरंजन बोध्दूल यांनी योगाचे महत्त्व आणि फायदे सांगितले आहेत.